आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
नमस्कार, NCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण रिद्धपूर काशी या ठिकाणी यात्रेमध्ये आहे आणि या ठिकाणी ही यात्रा 12व्या शतकापासून भरत असल्याचे सांगितले जाते. या ठिकाणी गुरुना वंदन करण्याकरिता राज्यातून आणि परराज्यातून सुद्धा भक्तगण इथे या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी आता सध्या तरी दर्शनासाठी भक्तांची खूप रांगाच्या रांगा लागलेल्या आहे आणि दर्शनासाठी कुठून कोण आले आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी आपण पाहू शकता दर्शनासाठी रांगाच्या रांगा लागलेल्या आहे आणि ऊन वारा पाऊस याची चिंता न करता लोक दर्शनासाठी रांगेत उभे आहे. नमस्कार काकाजी, आपण कुठून आले?
आम्ही थुगावरून आलो.
कुठून?
थुगाव, देव नरखेड तहसील.
नरखेड तहसील तुगावरून. केव्हा आज आले?
हा, आजच आलो.
आपण कुठून आले?
आम्ही मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश कोणतं गाव?
पांढुर्णा.
पांढुर्णा.
पांढुर्णा वाडेगाव.
आता पहा या ठिकाणी मध्य प्रदेश, नरखेड आणि बऱ्याचशा ठिकाणून लोक आलेले आहे. आणि हे बघा, हे तुम्ही कुठून आले?
नागपूरवरून.
नागपूर. तुम्ही कुठून?
अकोला. अकोला.
अकोल्यावरून आले आहे. आता आणखी आपण इकडे पाहूया कुठून कुठून भक्त लोक आले आहेत. तुम्ही कुठून आले ताई?
बोरगव्हाण. बोरगव्हाण.
बोरगव्हाण. आता इकडे आपण पाहू शकता आणखी कुठून आले तुम्ही?
पारडी, नागपूर.
नागपूर, पारडी. लांबून लांबून लोक आले आहे. हे बघा, नांदूर, नांदेडवरून.
नांदेडहून आलो. नांदेड. नांदेड.
अच्छा, आपण कुठून आले?
आम्ही इथून आले बऱ्हाणपूर.
हे बऱ्हाणपूरहून आले आहे. आणि यांच्याशी बोला.
आम्ही नांदेडहून आलो, मुदखेड.
नांदेड.
मुदखेड तालुका.
नांदेड कोणता तालुका?
मुदखेड तालुका.
आता सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री दादारावजी उके, यवतमाळ येथील हे कीर्तनकारच आपल्या समोर आहे आणि या देवस्थानाविषयी, या तीर्थाविषयी आपण त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊ.
या ठिकाणी म्हणजे परमेश्वर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर तो ज्ञानानं परमेश्वर करतो आणि त्यासाठी परमपूज्य परम आदरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर गोपीराज बाबा संस्थान या संस्थांमध्ये माझा आज कीर्तनाचा कार्यक्रम आहे आज रात्रीला 8:30 वाजता. आणि त्यानिमित्तानं आपल्याला सर्वसामान्य जीवांना परमेश्वर समजून सांगावं आणि परमेश्वर त्यांना समजावा या दृष्टीने आणि त्यांना परमेश्वराची प्राप्ती व्हावी याच्यासाठी हा कीर्तन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि उपदेशी बंधू आणि सर्व इतरत्र अख्ख्या महाराष्ट्रातून आलेली मंडळी या ठिकाणी कार्यक्रमाला येतात आणि या कीर्तनाचा ते बोध घेतात. अशा प्रकारे
या ठिकाणी स्थानिक दुकानदार आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण या तीर्थस्थानाविषयी काही थोडीशी माहिती जाणून घेऊ. दादा, थोडंसं तुम्ही इथल्याबद्दल काही थोडी माहिती सांगा.
ही गोविंदप्रभू बाबांची काशी, रिद्धपूर काशी, महानुभाव पंथाची काशी म्हणून ओळखली जाते आणि वार्षिक यात्रा आहे आपली. या यात्रेला जास्तीत जास्त जयावाल्यांचं म्हणजे गवळी लोकांचं फार महत्त्व आहे या यात्रेला.
त्यांचं एक जई करून ते परत विचार शिरायला येतात, असं अष्टजया करतात आणि ते पण एका रात्रीमधून आणि उपाशी पोटी ते पण. या यात्रेमध्ये जास्तीत जास्त.
आपण रिद्धपूर या ठिकाणी तळेगावकर बाबा यांच्या मठामध्ये आलो आहे आणि आता या आजच्या यात्रेविषयी आपण त्यांच्याकडून माहिती आपण जाणून घेऊ.
NCN या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही या यात्रेचं एक चित्रीकरण करत आहात. निश्चितच एक आनंदाची गोष्ट आहे, कारण या यात्रेचा एक प्रचार, धर्मप्रचार, कारण हे धर्मप्रचाराचं एक माध्यम आहे आणि या धर्मप्रचाराच्या या चॅनलच्या माध्यमातून धर्मप्रचार लोकांपर्यंत जातो. निश्चित या यात्रेचं महत्त्व निश्चित लोकांपर्यंत जाते आणि म्हणून मी त्या चॅनललाही त्यांचंही धन्यवाद करतो आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला तुमचंही मी धन्यवाद करतो आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद देतो. दंडवत प्रणाम.
हजारोच्या म्हणजे लाखोच्या संख्येने यात्री आणि भक्तगण इथं आलेले आहे आणि आज यात्रा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी आता उद्या स्वच्छता निश्चितच होणार आणि ही अस्वच्छता आता उद्या म्हणजे कसं ग्रामपंचायतच्या भरोश्यावर न राहता आज तो मोर्शीवरून आलेले इथे हे आपले राजेशभाऊ ठाकरे आहे आणि यांनी उद्यासाठी एक आज संकल्प केला आहे की उद्या आपण इथे स्वच्छता अभियान राबवणार आहे आणि त्यांच्याकडून थोडंसं दोन शब्द आपण विचारून घेऊ.
दंडवत प्रणाम. बाबांनी सांगितल्याप्रमाणे आषाढी एकादशी ते आषाढी पौर्णिमा इथे महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून, सांगायचं म्हणजे पंजाब, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात इथून बहुसंख्येने लोक इथे येतात. आणि बाबांनी ह्या यात्रेचं महत्त्व आपल्याला सांगितलं की जे महानुभाव पंथामध्ये जे प्रसादाचे जोड आहे, जे 800 वर्षापूर्वी जे परमेश्वराच्या हातल्या काही वस्त्र किंवा हा म्हणजे परमेश्वराचा जिथे संबंध आला त्या आमच्या महानुभाव पंथासाठी नमस्कार म्हणजे त्या वंदनीय आहे. आणि त्यानिमित्तानं तीनही दिवस इथं भरपूर सारी गर्दी होते आणि इतकी गर्दी असताना प्रत्येक ठिकाणी शासन किंवा ग्रामपंचायत ह्या गोष्टी पूर्ण करेल अशी आम्ही अपेक्षा करत नाही. आणि हे आमचं सौभाग्य आहे. जसं आपल्या घरी जर बाहेरचा कोणी पाहुणा आला तर त्या घराची स्वच्छता आपण करतो, तर हे आमचं महानुभाव पंथाचं मोर्शी तालुक्याच्या वतीने कर्तव्य आहे की ह्याच्या 3 दिवसामध्ये जे काही इथं अस्वच्छता होते ते एक आपण सेवेचा तोही एक दुसरा मार्ग आहे. आणि त्या अनुषंगाने उद्या आम्ही इथे जवळपास 100 ते 150 लोकं येऊन इथं स्वच्छता अभियान करणार. आणि दुसरा एक विषय म्हणजे की आषाढीच्या दुसऱ्या दिवशी पण आम्ही इथे 5-25 लोकं येऊन स्वच्छता अभियान केलं होतं. आणि आता आजची मोठी यात्रा आहे, त्याच्यामुळं साहजिक आहे इथे थोडी घाण होईलच, ते उद्या आम्ही करू.
धन्यवाद राजेश भाऊ, तुम्ही चांगला संकल्प एक मनात आणला आहे, चांगले विचार आणले आहे, याबद्दल तुमचा आम्ही आभार.
धन्यवाद.
आता <clears throat> एकदम बाहेरून आलेला घेऊ आपण आता, म्हणजे राज्याबाहेरून जो आला असेल त्याचं घेऊ आता. पहिले विचारू आपण, नंतर त्याचे हे घेऊ. हा म्हणजे पहिले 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 करू आपण.
मॅम, धन्यवाद.